नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज जाणून घेऊया पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे एकोणीस हजार सत्तावन्न गुणी क्विंटल कांदा बाजारभाव भेटलेला आहे. कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त पासष्ट रुपये इतका. बटाटा अकरा हजार दोनशे पंच्याण्णव क्विंटल बटाटा आलेला आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी अठरा रुपये ते जास्तीत जास्त चाळीस रुपये इतका. लसूण एक हजार नव्वद गुण क्विंटल लसूण आलेला आहे. बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी दोनशे रुपये ते जास्तीत जास्त साडेतीनशे रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवड आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया.